गगनबावडा तालुक्यातील निवडे इथल्या वनपालांच्या मनमानी कारभारामुळे नागरिक हैराण झालेत. विनाकारण नागरिकांना खोट्या गुन्ह्यात अडकवण्यासाठी इथले वनपाल दबाव टाकत असल्याची चर्चा आहे. शिकार केल्याचा गुन्हा कबूल करण्यासाठी एका व्यक्तीवर संबंधित वनपालांनी दबाव टाकला आणि त्यांच्याकडून कोऱ्या कागदावर सह्या घेतल्याची चर्चा आहे. निसर्ग संपन्न गगनबावडा तालुक्याकडं प्रति महाबळेश्वर म्हणून पाहिलं जातं. या तालुक्याला मोठी जंगल संपत्ती लाभली आहे. हेळा, फणस, आंबा, जांभूळ, काजू, निलगिरी, बाभूळ, पळस, बहावा, सागवान अशा अनेक प्रकारच्या वनस्पती या जंगलात आढळतात. तसंच शेकरू, ससा, सांबर, गवा, साळिंदर, भेकर, गेळा, मोर, कोल्हा, वाघ, घोरपड अशा पशुपक्ष्यांमुळं गगनबावडा तालुक्यातील जंगल समृद्ध बनलंय. आर्थिक लागेबांध्यांमुळं तालुक्यात मोठ्या प्रमाणात वृक्षतोड सुरू आहे. वनविभागातील भ्रष्टाचाराबद्दल बी न्यूजनं आवाज उठवला. त्यानंतर प्रशासनाला जाग आली. निवडे इथले वनपाल सूर्यकांत गुरव यांच्या कारभाराची चर्चा तालुकाभर रंगली आहे. गगनबावडा तालुक्यातील असंडोली इथल्या देसाई अण्णाला शिकार करत असल्याचं मान्य करण्यासाठी दबाव आणला आणि त्यांच्याकडून कोऱ्या कागदावर सह्या घेतल्याची चर्चा आहे.